विनोदाचा अचूक टायमिंग साधत प्रेक्षकांच्या मनावर गेले अनेक वर्ष अधिराज्य गाजवणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणून नम्रता संभेरावला ओळखलं जातं. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमुळे अभिनेत्रीला घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. मालिका, चित्रपट, नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये नम्रताने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. नुकतीच तिने Zee Chitra Gaurav पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावली होती. मराठी मनोरंजन विश्वात मानाचा समजला जाणारा Zee Chitra Gaurav पुरस्कार सोहळा दरवर्षाच्या सुरुवातीला पार पडतो. या सोहळ्यात गतवर्षी लोकप्रिय ठरलेल्या, प्रेक्षकांच्या पसंती मिळवणाऱ्या चित्रपटाचा व कलाकारांचा सन्मान केला जातो. या सोहळ्यात नम्रताला देखील नामांकन मिळालं आहे. नम्रता संभेरावला Zee Chitra Gaurav पुरस्कार सोहळ्यात नाच गं घुमा या सिनेमात साकारलेल्या पात्रासाठी आणि झी नाट्यगौरव पुरस्कार सोहळ्यात थेट तुमच्या घरातून या नाटकासाठी सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री या सेगमेंटमध्ये नामांकन मिळालं होतं. चित्र आणि नाट्य हे दोन्ही पुरस्कार सोहळे स्वतंत्ररित्या पार पडतात. यापैकी Zee Chitra Gaurav पुरस्कार सोहळा 18 फेब्रुवारीला सायंकाळी पार पडला. याचं प्रक्षेपण टीव्हीवर काही दिवसांनी करण्यात येते, तेव्हाच विजेते प्रेक्षकांसमोर येतात. मात्र वनिता खरात व प्रसाद खांडेकरने लाडकी मैत्रीण विजेती झाल्यावर तिच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये नम्रताला कोणता पुरस्कार मिळाला आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. नम्रताच्या हातात पुरस्कार असलेला फोटो प्रसाद खांडेकरने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला आहे. नम्रता अभिनंदन, तुझं खूप अभिमान वाटतं, असं कॅप्शन अभिनेत्याने या फोटोला दिलं आहे. नम्रताच्या हातातील पुरस्कारावर सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री चित्रपट विभाग असं लिहिलेलं स्पष्टपणे दिसत आहे. सध्या संपूर्ण कला विश्वातून नम्रतावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर अभिनेत्री नम्रता संभेरावबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.